शबास Suraj nikam हा नागेवाडी सांगलीचा पैलवान आहे, मामा समोरचा पैलवान, निरावागजचा भारत मध्ये कुस्तीतला फुटबॉल त्याला मी म्हणतो, भारत मध्ये पलीकडचा गोकुळ वस्ताद तालीम रुस्तमी हरिचंद्र बिराजदार मामा यांची तालीम. अशी पट्टे पोरं एक एक कुस्तीतला फुटबॉल, कुस्ती धुमधडाक्यातच करायची. डावापुरती चड्डी पकडा. शबास भारत, शबास सूरज, रोज मैदान गाजवताय. हो, फटाक्याची आतषबाजी, जास्त वेळ कुस्ती चालणार नाही, निकालीच होणार. 1 लाख रुपये. थांबा, ढोल नका, ढोल नका वाजवू. हे काय कमी वाजतंय का? थांबा, फटाके संपू द्या, मग ढोल वाजवला तरी चालेल. समोरासमोर चड्डी पकडू नका, डावापुरती पैलवान चड्डी सोडा की पैलवान. हो उश, वारे वा, भारत पहा आक्रमकतेने भारत खेळतोय. भारत मधने हो दुहेरी पाठ. बाबा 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 बाबा, आता काय खरं नाही. ओ ओ नाही नाही, अजून नाही. बाबा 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 बाबा, आता उभंच राहिलं पाहिजे. अख्खं स्टेडियम उभं राहिलं. भले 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 भले, बोल बजरंग बली की. ढोल नका वाजवू. ए हलगीवाले, फक्त जय घोष करायचा असतो. आणि किस्सा ओकरगीचा सुंदर ब्रिज केला ओकरगिस्सा नावावरती. आणि पहा हो, आणि Suraj nikam, Suraj nikam भैरवनाथाच्या नावाने. काय झालं? माईक मध्ये माईक.